सुवर्ण शेतीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजच्या आपल्या चर्चेमध्ये आपण बघणार आहोत जीवामृताची शक्ती. हो, एक असं मिश्रण जे आपल्या शेतीमध्ये अक्षरशः क्रांती घडवू शकतं.
अहो, शेती करणाऱ्या प्रत्येकालाच हे प्रश्न पडतात नाही का? एका बाजूला खर्च वाढतच चाललाय आणि दुसऱ्या बाजूला जमिनीचा कस कमी होतोय. मग यावर काही उपाय आहे की नाही? हो, नक्कीच आहे.
चला तर मग या मोठ्या समस्येवरच्या एका सोप्या आणि सेंद्रिय उत्तराकडे वळूया. याचं नाव आहे जीवामृत. हे आजच्या आधुनिक शेतीपुढच्या अनेक आव्हानांवर एक जबरदस्त आणि पूर्णपणे नैसर्गिक उत्तर आहे.
तर जीवामृत म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर हे एक द्रवरूप सेंद्रिय खत आहे. पण याचं खरं वैशिष्ट्य काय आहे माहितीये? हे सूक्ष्मजीवांचे एक जिवंत घर आहे. हो, जिवंत. हेच सूक्ष्मजीव आपल्या जमिनीला पुन्हा सजीव आणि सुपीक बनवतात.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हे बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य आपल्या आजूबाजूलाच, आपल्या घरी किंवा शेतातच मिळतं. विचार करा, फक्त 10 किलो ताजं गाईचं शेण, जे सूक्ष्मजीवांचं मुख्य स्रोत आहे, 10 लिटर गोमूत्र, जे कीटनाशक म्हणूनही काम करतं, 2 किलो गूळ आणि बेसन. हे तर त्या सूक्ष्मजीवांचं आवडतं खाद्य आहे, ज्यामुळे त्यांची संख्या प्रचंड वाढते. आणि या सगळ्याला जोड मिळते आपल्याच शेतातल्या मुठभर जिवंत मातीची.
मग हे सगळं एकत्र करून जीवामृत बनतं कसं? आपल्याला वाटेल की हे खूप किचकट असेल, पण थांबा, ही प्रक्रिया इतकी सोपी आहे की आपण चकित व्हाल. बघा, हे खरंच किती सोपं आहे. सगळं साहित्य एका 200 लिटरच्या ड्रममध्ये एकत्र करायचं आणि त्याला चांगलं ढवळून घ्यायचं. मग फक्त झाकून सावलीत ठेवून द्यायचं. आपलं काम फक्त इतकंच की पुढचे 5 ते 7 दिवस रोज सकाळी आणि संध्याकाळी त्याला काडीने एकदा हलवायचं. बस, या काळात आतमध्ये सूक्ष्मजीव आपलं काम सुरू करतात आणि अवघ्या आठवड्याभरात आपलं शक्तिशाली जीवामृत वापरासाठी तयार.
पण जीवामृताचा फायदा फक्त पिकालाच होतो का? अजिबात नाही. याचा फायदा मातीला पण होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यालाही होतो. हे तिहेरी फायदे नेमके आहेत तरी काय? चला बघूया.
सगळ्यात आधी पाहूया पिकांना काय फायदा होतो. जीवामृतामधले कोट्यावधी सूक्ष्मजीव जमिनीतले पोषक तत्व पिकाला अगदी सहज उपलब्ध करून देतात. यामुळे पिकांची वाढ तर झपाट्याने होतेच, पण पानांमध्ये एक वेगळीच नैसर्गिक तकाकी येते. आणि जेव्हा पीक आतून असं सशक्त असतं, तेव्हा त्याची रोगप्रतिकारक शक्ती आपोआप वाढते, ज्यामुळे उत्पादनावर थेट सकारात्मक परिणाम दिसतो.
आता यातला खरा जादूचा भाग येतो, मातीचं काय होतं? जीवामृत म्हणजे जमिनीतल्या मित्रांसाठी, म्हणजे सूक्ष्मजीवांसाठी एक मेजवानीच आहे. त्यांची संख्या लाखो करोडोंच्या पटीत वाढते. हे सूक्ष्मजीव जमिनीला भुसभुशीत करतात, ज्यामुळे तिची नैसर्गिक सुपीकता परत येते. आणि गंमत म्हणजे भुसभुशीत जमीन स्पंजसारखं काम करते, ज्यामुळे तिची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही कमालीची सुधारते.
आणि या सगळ्याचा सर्वात मोठा फायदा कोणाला? अर्थातच आपल्या शेतकऱ्याला. विचार करा, रासायनिक खतांवर होणारा हजारो रुपयांचा खर्च जवळजवळ शून्य होतो. खतासाठी बाजारातल्या दरांवर अवलंबून राहायची गरजच नाही. स्वतःच्या शेतात स्वतःच्या हाताने आपलं खत बनवण्याचं जे समाधान आणि स्वातंत्र्य आहे ना, तोच खऱ्या अर्थाने शाश्वत आणि स्वावलंबी शेतीचा पाया आहे.
आणि हे वापरणं तर बनवण्यापेक्षाही सोपं आहे. आपल्या सोयीनुसार आपण ते कसंही वापरू शकता. पानांवर फवारणी करायची असेल तर 1 लिटर जीवामृतात 10 लिटर पाणी मिसळायचं. थेट मुळांशी द्यायचं असेल तर आळवणी पद्धतीने द्या आणि जर ठिबक सिंचन असेल तर फक्त वापरण्यापूर्वी एकदा गाळून घ्यायचं, म्हणजे झालं काम.
तर आतापर्यंतच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट झाली आहे की जीवामृत हे स्वस्त आहे, टिकाऊ आहे आणि खरं सांगायचं तर क्रांतिकारी आहे. ते शेतीसाठी एक खरा गेम चेंजर का आहे ते आत्ता पाहूया. आता जरा हा आकडा बघा, फक्त 50 ते 60 रुपये. हो, बरोबर ऐकलं. एवढ्या खर्चात 200 लिटर शक्तिशाली सेंद्रिय खत तयार होतं. करा बरं तुलना रासायनिक खतांच्या एका गोणीच्या किमतीशी. फरक किती मोठा आहे हे लगेच लक्षात येईल. हा खर्च म्हणजे जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे.
आणि यातून आपल्या समोरची निवड अगदी स्पष्ट होते. बघा, एकीकडे आहेत रासायनिक खतं, जी महाग आहेत, जमिनीचं आरोग्य बिघडवतात आणि आपल्याला बाजारावर अवलंबून ठेवतात. तर दुसरीकडे आहे जीवामृत, जे अत्यंत कमी खर्चात तयार होतं, जमिनीला पुन्हा जिवंत करतं आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला स्वावलंबी बनवतं.
आणि म्हणूनच हे वाक्य अगदी अचूक आहे की जीवामृत हे फक्त खत नाही, तर शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी आणि स्वस्त उपाय आहे. यात या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. तर मग शेवटी एकच प्रश्न उरतो आणि तो खूप महत्त्वाचा आहे. निसर्गाकडे, आपल्या मूळ नैसर्गिक शेतीकडे परत जाण्याची हीच ती योग्य वेळ आहे का? याचा विचार नक्की करा.